नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. बातमी आहे बागलाणमधून. बागलाण तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक आणि आनंदाची बातमी आहे. तालुक्यातील तब्बल पन्नास गावांना दिवसा वीज पुरवठा मिळणार असून टप्प्याटप्प्याने शेतकऱ्यांसाठी दिवसा आठ तास वीज उपलब्ध करून देण्यात येणार आहे. ही शेतकऱ्यांची अनेक वर्षांची मागणी होती. अखेर या मागणीला यश आले असून बागलाण तालुक्याने याबाबतीत एक महत्त्वाचे पाऊल पुढे टाकले आहे. या उल्लेखनीय कामगिरीबद्दल बागलाण तालुका शेतकरी संघटनेच्या वतीने महावितरणचे कार्यकारी अभियंता उंबरकर साहेब आणि त्यांच्या टीमचा यथोचित सत्कार करण्यात आला. दिवसा वीज पुरवठा सुरू करण्यामध्ये उंबरकर व त्यांच्या सहकाऱ्यांचे मोलाचे योगदान असून या निर्णयामुळे शेतकऱ्यांना शेती कामकाजात मोठा दिलासा मिळणार आहे. याप्रसंगी बागलाण तालुका शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष केशव सूर्यवंशी, कार्याध्यक्ष भास्कर बागुल यांच्यासह विठोबा पवार, ज्ञानेश्वर जाधव, निळकंठ भालेराव, संदीप जाधव, वैभव अहिरे, श्रीपाद जाधव, जगदीश अहिरे, उमेश खैरनार, नंदू जाधव, घमा बागुल आदी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिवसा वीज पुरवठ्यामुळे शेती उत्पादन वाढीस चालना मिळणार असून शेतकऱ्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडेल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. प्रखर न्यूजसाठी भगवान पवार, पिंपळदर.